नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेत हळूहळू पार्थ, काव्या आणि जीवानंदिनी यांचं नातं बहरत असल्याचं पाहायला मिळत आहे. यांच्यात छान मैत्री झालेली आहे. भविष्यात घटस्फोट घेतल्यावर आपण एकमेकांपासून वेगळं होणार याची जाणीवही या चौघांना झालेली आहे. अशातच काही दिवसांपूर्वी काव्या लग्नाआधी एका मुलाबरोबर रिलेशनशिपमध्ये असल्याचं सत्य मानिनी समोर उघड होतं. या सगळ्यातून लवकरात लवकर बाहेर ये असा सल्ला ती काव्याला देते. मात्र आता मानिनीचा सुनेबद्दल मोठा गैरसमज होणार आहे. मालिकेमध्ये आपल्यांना मोठा ट्विस्ट पाहता येणार आहे. काव्या आणि जीवाचं एकमेकांवर मनापासून प्रेम असतं, मात्र परिस्थितीमुळे काव्याचं लग्न पार्थशी होतं तर जीवाचं नंदिनीशी लग्न करतो तर जीवा नंदिनीशी लग्न करतो. मनाविरुद्ध लग्न झाल्यावर सुरुवातीला यांच्यात खूप वाद होतात, मात्र शेवटी जीवा नंदिनी बरोबर त्याचं लग्न निभावण्याचा निर्णय घेतो. याचप्रमाणे काव्या सुद्धा जीवाला विसरून आयुष्य नव्याने जगण्याचा निर्णय घेते. काव्या जीवाबरोबरचा तिचा जुना फोटो जाळून टाकत असते. इतक्यात मानिनी येते. अजूनही काव्या जुन्या आठवणीमध्ये रमलीये असा गैरसमज मानिनी करून घेते. परिणामी ती संतप्त होऊन काव्याच्या कानशिलात लगावते. तिला वाटतं अफेअरचं सत्य कोणासमोरही येऊ नये यासाठी काव्या पुरावे जाळून टाकते. मालिकेमध्ये हा आता आपल्यांना मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता काव्या तिचं अफेअर दुसऱ्या तिसऱ्या कोणाबरोबर नसून जीवाबरोबर होतं हे मान्य करेल का? ती स्वतःचा भूतकाळ सासूला कसा सांगणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका पाहतात का आणि आपणास आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.